Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल विधानसभेतील पाली देवद शाखेत उपविभाग प्रमुख जयंत पाखरे, शिवसेना शाखा प्रमुख माने यांच्या माध्यमातून 10वी 12वी मधील गुणवंत विद्यार्थी आणि एमएससीबीच्या कार्यतत्पर योद्ध्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उपनेते बबनदादा पाटील, माजी नगरसेवक अतुल पलण, युवासेना जिल्हाधिकारी पराग मोहिते, विधानसभा अधिकारी अजय पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उपनेते बबनदादा पाटील यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना सांगितले की भविष्यात येणाऱ्या सर्व शैक्षणिक अडचणींमध्ये शिवसेना त्यांच्यासोबत उभी राहील आणि त्यांच्या शैक्षणिक संस्थांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सर्वतोपरी मदत करण्यात येईल. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपविभाग जयंत पाखरे, उपशाखा प्रमुख सुरेश माने, उपशाखा प्रमुख दीपक दळवी, हेमंत म्हात्रे, प्रभाकर कुलये, हितेंद्र सोलकर, निलेश आपटे, संजय घाणेकर जोगळे, ऋतुजा हिरलेकर, श्रद्धा वायंगणकर, सुजाता राऊळ, अंकिता पाठक या सर्व पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली.
गिरशिखरी गिरडा परी, गिरशिखरी गिरडा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा, गर्जा शिवाजी राजा उगवला.